नमस्कार, माझं नाव दुर्वा. मी सध्या आली आहे मामाच्या घरी. मामाच्या घराच्या आजूबाजूला असलेली ही फुलझाडं, त्या झाडांची सध्या काळजी मीच घेते आहे, कारण मला वृक्षारोपणाची आवड पहिल्यापासूनच आहे. तुमच्या घराच्या आजूबाजूला देखील माझ्या घरासारखी रिकामी जागा असेल तर तुम्हीही माझ्यासारखी फुलझाडं लावू शकता. फुलझाडांव्यतिरिक्त फळांच्या बिया रुजवून तुम्ही वृक्ष तयार करू शकता. सध्या बघताय सर्वत्र भीषण उष्णता वाढलेलीच आहे. आमच्याकडे एवढी हिरवळ असूनही आम्ही सध्या कोकणात 30 ते 35 डिग्री सेल्सिअस तापमान सहन करतोय. तुम्हाला माहिती आहे का तर ही गरमी का बरी वाढलेली असावी? हा प्रश्न तुम्ही स्वतःलाच विचारा. तरीही मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतेच आहे. या वृक्षतोड आणि मायनिंगमुळे सध्या जास्त उष्णता वाढलेली आहे. मी सांगते तो एकदा तुम्ही अनुभव घेऊन पहा. तुम्ही हिरवळीने नटलेल्या एका झाडाखाली उभे राहून पहा. त्या झाडाखालचं वातावरण हे 20 ते 25 डिग्री सेल्सिअस असतं आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही झाडे तोडलेल्या जागी उभे राहून पहा, तेथील वातावरण हे 30 ते 35 डिग्री सेल्सिअस असतं. मी हा अनुभव स्वतः घेतलेला आहे. भीषण गरमीमध्ये तुम्ही हिरवळीने नटलेल्या झाडाखाली बसायला जाता, पण तितकीच झाडे लावतात का? तर यासाठी सध्या उपाय काय हे तुम्हाला माहिती आहे का? तर यासाठी वृक्षारोपण करणं हा एकच उपाय आहे. मला भविष्याची काळजी आहे आणि जर आपण आताच वृक्षारोपण केलं नाही तर भविष्यात काय परिस्थिती उद्भवेल याची तुम्हाला जाणीव आहे का? प्रचंड गरमी वाढेल, पाणी टंचाई होईल. ही गरमी एवढी वाढेल की माणसं पटापट मरू लागतील. कोणालाही प्यायला पाणी भेटणार नाही. या सृष्टीवरचे इतर जीवही मरतील. प्राणी, फुलं, पक्षी हे सगळे एकमेकांवर अवलंबून असतात. जर ही सृष्टी नष्ट झाली तर आपल्याला खायला अन्नही मिळणार नाही. चला तर मित्रांनो, आपण एक नवीन उपक्रम राबवूया. मी हा उपक्रम आधीच राबवलेला आहे. तुम्हीही माझ्यासोबत हा उपक्रम राबवावा ही माझी इच्छा आहे. तर हा उपक्रम असा आहे की फळांच्या बियांचे सीड बॉल्स बनवणं. सीड बॉल्स आधीच बनवलेले आहेत आणि याचे फोटोज, व्हिडिओज आम्ही आधीच पेजवर टाकलेले आहेत. आणि आम्ही सर्वांना असं आव्हान केलं होतं की तुम्ही तुमच्या मुलांना सीड बॉल्स बनवण्यासाठी सांगा. तर आमच्या त्या पोस्टचा रिस्पॉन्स चांगल्या प्रकारे आलेला आहे आणि आम्हाला काही मुलांनी सीड बॉल्स बनवलेले फोटोज आणि व्हिडिओज सेंड पण केलेले आहेत. तर कोण बरं आहेत ही मुलं, यांची लिस्ट मी तुम्हाला पुढे सांगते. तर सर्वात पहिली मुलगी आहे वडगाव पुणे येथील ईशा अमित गोलांबडे.
तिने जांभूळ, फणस, काजू, करवंद ह्याचे सीड बॉल्स बनवलेले आहेत. आमच्या पेजकडून तिला हार्दिक अभिनंदन. दुसऱ्या क्रमांकावर आहे मुळशी पुणे येथील परी आणि प्रणित सातपुते. यांनी चिंचेचे सीड बॉल्स बनवलेले आहेत आणि आमच्या पेजकडून यांचंही अभिनंदन. आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे विभावरी वाघावले. हिने आंबा, चिकू, करवंद यांची सीड बॉल्स बनवलेले आहेत आणि आमच्या पेजकडून हिचेही अभिनंदन.
My name is Vibhavari Vijay Waghole and my school name is Heritage International School. आणि मी आज सीडबॉल तयार केलेला आहे, मँगो, चिकू अँड करवंद. Thank you. आणि मी मँगो, चिकू अँड करवंद हे जे बनवले आहे. जर मी जंगलात गेले फॅमिलीसोबत तर मी ते जंगलात टाकून देईन, कारण की आज खूप झाड कापतात आहे लोक, त्याच्यामुळं आपल्याला ऑक्सिजन नाही मिळालं तर मी हे प्लांट्स टाकेन.
आम्हाला ज्या मुलांची नावे इथे आलेली आहेत त्या मुलांची नावे आम्ही इथे घेतली आहेत. तरीही चुकून कोणी राहिलं असेल तर तुम्ही व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्याच्यावर सांगू शकता. जे विजेते आहेत त्यांची बक्षिसे लवकरच त्यांच्या घरापर्यंत पोहोचती होतील. मी दुर्वा गणेश शेळपकर, वेंगुर्ला सिंधुदुर्ग येथून सगळ्यांना आवाहन करते की तुम्ही सर्वांनी या उपक्रमामध्ये सामील व्हा आणि जास्तीत जास्त या पावसामध्ये वृक्षारोपण करण्याचा प्रयत्न करा. आपण अख्ख्या जगाला दाखवून देऊ की आपला भारत देश हरित देश होता आणि हरित देशच राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.